वाहन चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी मोटरसायकली चोरून त्यांचे सुट्टे भाग विकत असल्याचं कबूल केलं. या तिघांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सागर चव्हाण, अवधूत परीट आणि स्वप्नील मुदगल अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून 1.25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
इचलकरंजी परिसरात मोटरसायकली चोरींचं प्रमाण वाढलंय. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथक अशा चोरट्यांचा तपास करत होतं. त्यावेळी चोरी केलेली वाहनं स्वप्नील मुदगल याच्या गॅरेजमध्ये खोलून त्याचे सुट्टे पार्ट विकले जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्या गॅरेजमध्ये जाऊन पाहणी केली तेव्हा स्वप्नील मुदगल याच्यासह सागर चव्हाण आणि अवधूत परीट असे तिघे सापडले. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील 3 आणि कुरुंदवाड पोलीस ठाण्याकडील 1 असे एकूण 4 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले. पोलिसांनी त्यांच्याकडून 4 मोटरसायकल आणि सुट्टे पार्ट असा सुमारे 1.25 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, रावसाहेब कसेकर, सुनील बाईत, गजानन बरगाले, विजय माळवदे, अविनाश भोसले, अरविंद माने, सतीश कुंभार, पवन गुरव या कारवाईत सहभागी झाले होते.